खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडून वाठार येथील रेल्वेच्या संबंधित गैरसोयीची पाहणी, रेल्वे अधिकाऱ्यांना केल्या सूचना. अनेक दिवस वाठार स्टेशन येथील रेल्वेचे प्रलंबित असलेले प्रश्न तसेच अडचणी सोडवण्याच्या माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी त्यांनी ब्रिटिश वास्तुस्थापत्याचं उत्तम उदाहरण असलेल्या वाठार स्टेशन येथील रेल्वे स्टेशनला भेट देत नूतनीकरणाच्या कामाचा आढावा घेतला. यावेळी रेल्वे स्थानकाच्या ऐतिहासिक सौंदर्याला बाधा येणार नाही याची काळजी घेऊन काम करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. वाठार स्टेशन येथे रेल्वेच्या समस्येबाबत घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार दीपक चव्हाण, सरपंच नीता माने व रेल्वेचे अधिकारीही उपस्थित होते. यावेळी वाठारचे ज्येष्ठ कार्यकर्ते नागेश जाधव यांनी वाठार परिसरातील रेल्वेच्या समस्या सांगताना रेल्वेने केलेली कामे निकृष्ट पद्धतीची असल्याने यामध्ये नागरिकांची व वाहनधारकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याचं निदर्शनास आणून दिलं व रेल्वेने दुहेरीकरण करताना वाठार स्टेशन येथील रस्त्यांची केलेली दुरावस्था आणि अशा अनेक तक्रारी व गैरसोयींबाबत वारंवार पाठपुरावा करून सुद्धा गैरसोयी दूर होत नसल्याचं सांगितलं. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी वाठार स्टेशन.
तरी आम्ही बाहेर याचा एक्सपोज केला नाही. जरी बाहेर गेला असता तर इथं उभं राहायला जागा मिळाली नसती, एवढी मोठी जागा लोक आली असती आंदोलनासाठी. आता परवाच तुम्ही जो आदरकी फाट्यावर तर आमच्या सध्यातला ब्रिज बांधलाय, त्या ब्रिजवर अक्षरशः रात्री भैयासाहेब 11 वाजता DRM येणार म्हणून हे डांबर टाकायचं काम चालू करत होते. पावसात डांबर टाकतात का साहेब? पावसात डांबर टाकायचं काम यांचं चाललं होतं. म्हणजे एवढा भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभार हा रेल्वे खात्याचा चाललेला आहे. मग ते कॉन्ट्रॅक्टर करतोय का रेल्वे प्रशासन करतोय याच्या बाबतीत आपण थोडं प्रामुख्यानं प्राधान्य लक्ष घालावं. खासदार साहेब त्यात घालतीलच आणि खासदार साहेबांचं खरोखर मी मनापासून कौतुक करतो की खासदार झाल्या झाल्या पहिल्यांदा आम्ही जी त्याच्यावर आवाज उठवला, आमदार साहेबांनी त्यांना मिटिंगचं आमंत्रण दिलं आणि ते आले.
पब्लिक के लिए वॉकिंग अंडरपास बनाना है. वो जो नीचे का है पेडेस्ट्रियन, नीचे कुछ तो सीमेंट का काम नहीं किया है या फर्श नहीं लाइट लाइट
वो करवा दूंगा, वो तो अभी करा दूंगा, तो 15 दिन में करवा दूंगा।
लाइट भी नहीं है.
लाइट के लिए क्या है सर, लाइट का ऐसा है कि हमारे इसमें लाइट लगाने का प्रोविजन नहीं है. जैसे कि हमारे यहाँ यदि पंचायत लाइट लगा लेती है तो लगा ले, हम लोग परमिट कर देंगे.
ठीक है, सोलर लावून टाकू आपण.
और बाकी जो रेलिंग का है और नीचे का फर्शी का वो काम मैं 15 दिन करा दूंगा.
थोड़ा आपके
हाँ, वो
श्रीवास्तव.
त्याचबरोबर रेल्वे.
नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, विशेषतः अंडरपास आणि रोडची काय अपूर्ण कामं होती, मी DRM साहेबांना विनंती केली होती की आपले संबंधित विभागाचे अधिकारी या ठिकाणी पाठवून देण्यासाठी, आणि त्यांनी पाठवून दिले होते.
सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. रेल्वेचे श्रीवास्तव म्हणून अधिकारी आले होते, त्यांना सगळे मुद्दे सांगितलेले आहेत, लोकांच्या भावना लोकांनी बोलून दाखवलेले आहेत आणि आम्ही काही आमदार साहेबांनी आणि मी सूचना केलेल्या आहेत आणि नक्कीच त्या गोष्टींचा लवकरात लवकर पाठपुरावा करून नागरिकांनी जे प्रश्न मांडले ते मार्गी लावण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मी आणि आमदार साहेबसुद्धा वरिष्ठ पातळीवर याचा पाठपुरावा करून ज्या काही समस्या पेंडिंग आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे आम्ही. आपल्याला क्वालिटीचं काम पूर्ण करा आणि लवकरात लवकर करा. आणि ही ऐतिहासिक इमारत आहे, ही ऐतिहासिक इमारत न पाडता पुनर्वैभव ब्रिटिश काळात जे बांधली गेलेली ही बिल्डिंग, याला एक वेगळा इतिहास आहे आणि इथं अनेक हिंदू चित्रपटसृष्टीतील शूटिंग झालेले आहेत, साऊथचे पण झालेले आहेत, त्यामुळे एक रोजगाराची संधी त्या माध्यमातून उपलब्ध होती. तर ऐतिहासिक ठेवण ठेवून ह्याचा विस्तार, ह्याची दुरुस्ती व्हावी अशी मी सूचना केलेली आहे अधिकाऱ्यांना.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रभुकृपा ऑटोमोबाईल्स, वाठार स्टेशन, तुमच्या टू व्हीलरचा स्पेशलिस्ट डॉक्टर.